मित्रांनो, हा महाराष्ट्रातला पहिला प्रोजेक्ट करतोय आम्ही श्री वरोकार. यामध्ये पेरणीकरिता GPS कनेक्ट हे आम्ही सॉफ्टवेअर लावलेलं आहे, जे ऑटो पायलट स्टेअरिंग आहे. पूर्णतः ऑटो पायलट स्टेअरिंग आहे, ड्रायव्हरची गरज नाही आणि पेरणी अत्यंत सरळ रेषेत होते. त्याच्यासाठी पूर्ण इन्स्ट्रुमेंट आहे. हे जर्मन टेक्नॉलॉजी आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही पहिल्यांदा वापरतो आहे. आमच्या शेतात आम्ही हा प्रोजेक्ट लावलेला आहे पूर्ण महाराष्ट्रात. हे सध्या पूर्ण ऑटो पायलटवर आहे. पेरणी सुरू आहे सोयाबीनची. याला एक GPS कनेक्टर ट्रायपॉडवर शेताच्या कोपऱ्यावर लावावं लागतं आणि पूर्णतः शेती एका सरळ रेषेत पेरली जाते. मी तुम्हाला ते जीपीएस दाखवतो. ही ती सिस्टीम आहे. या सिस्टीमला तो ट्रॅक्टर सध्या कनेक्ट आहे आणि ही सिस्टीम सध्या जीपीएस ला कनेक्ट आहे. मी तुम्हाला दाखवतो ऑटो पायलट प्रो. अजिबात ड्रायव्हरची गरज पडत नाही. एका सरळ रेषेमध्ये पेरणी हा ट्रॅक्टर स्वतःहून करतो आहे. कारण पेरणीनंतर जेव्हा पीक उगवते तेव्हा मशागत करताना खूप शेतकऱ्यांना त्रास होतो. पण जर्मन टेक्नॉलॉजीची ही मशीन आहे. महाराष्ट्रामध्ये पहिला प्रयोग आम्ही मुकेश वरोकार यांच्या अकोल्याच्या शेतात करतो आहे.
Dharashiv News चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस.